शिवसेना चिंचपाडा रोड शाखेच्या वतीने नागरिकांसाठी मोफत कांदे वाटप दिनांक 12 जानेवारी रोजी शिवसेना शाखा चिंचपाडा रोड अयप्पा मंदिर शेजारी कल्याण पूर्व येथे आयोजित करण्यात आलं. शिवसेना संपर्क प्रमुख निरीक्षक प्रशांत काळे, माजी नगरसेविका शिवसेना महिला उपजिल्हा संघटक माधुरी प्रशांत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजक विभाग समन्वयक महेंद्र एटमे, संयोजक शाखा प्रमुख विशाल वाघमारे यांनी प्रभागातील नागरिकांसाठी मोफत कांदे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी मोफत कांदे वाटप याचा लाभ घेतला. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख निरीक्षक प्रशांत काळे, माजी नगरसेविका शिवसेना महिला उपजिल्हा संघटक माधुरी प्रशांत काळे, विभाग प्रमुख प्रभाग क्रमांक 98 विजयनगर सत्यवान खेडेकर, उपविभाग प्रमुख प्रभाग क्रमांक 98 विजयनगर महेंद्र एटमे, शाखा प्रमुख प्रभाग क्रमांक 98 विजयनगर विशाल वाघमारे तसेच मोठ्या संख्येने शिवसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. The bureau report, Discovery TV news.
आपले लोकसभेचे खासदार श्रीकांतजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे कार्यक्रम करत असतो प्रत्येक वर्षी आणि आपले सर्वांचे लाडके, सर्वांना माहिती आहे, सर्वांचे लाडके आणि धडाडीचे, कोणतंही काम बोला आणि काम घेऊन जावा असे सांगणारे आणि पूर्णत्वास नेणारे आपले प्रशांतजी काळे साहेब आणि आपल्या लाडक्या माधुरीताई, माजी सभापती, स्थायी समितीच्या सभापती, स्थायी समितीच्या सदस्य आणि नगरसेविका यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व कार्यक्रम पार पाडत असतो. आजही आपण बघितलेलं आहे, आपण आज जवळजवळ 15 ते 20 कार्यक्रम आम्ही हाती घेतलेले आहेत आणि एवढ्यातून सुद्धा वेळात वेळ काढून आपल्या माधुरीताई काळे आणि प्रशांतजी काळे हे मोफत कांदा वाटप आपण 2 किलो प्रत्येकी आपण ठेवलेलं आहे. आपल्या असे समाजसेवेचे आपण कार्यक्रम चालूच राहतात आणि चालूच होतील. माधुरीताई काळे काळे यांनी मला एक संकल्पना दिली की आपण काहीतरी छोटंसं आपण कार्य करू शकतो का आणि याच्या मार्फत आम्ही मोफत 2 किलो कांदा वाटप आम्ही आज सुरू केलेलं आहे.